नमस्कार मंडळी, आज आपण अशी अंडाकरी बनवणार आहोत की ज्याचा सुगंध आल्यानंतर विचारतील, अरे कुठे बनते अशी अंडाकरी? तर अशी चमचमीत आणि रसरशीत दिसणारी ही अंडाकरी आज आपण पाहणार आहोत. तर इथे मला हवे तेवढे अंडे मी छान असे शिजवून घेतलेले आहेत, ते आता साईडला ठेवू. आता अंडाकरीसाठी जो मसाला लागतो त्यासाठी इथे मी दोन कांदे, अद्रक लसूण, थोडंसं खोबरं, टोमॅटो आणि कोथिंबीर हे सर्व जिन्नस घेतलं आहे. आता हे सर्व जिन्नस एक एक करून छान असे एका जाडबुडाच्या कढईमध्ये भाजून घ्यायचे आहे. सर्वप्रथम इथे कांदा टाकला आहे. कांदा एकदम लालसर होऊसपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा लाल झाला की लगेचच त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो सुद्धा आपल्याला एकदम नरम होऊसपर्यंत छान कांद्यासोबतच परतून घ्यायचा आहे. मग मी त्यामध्ये टाकलं अद्रक आणि लसूणच्या पाकळ्या. आता हे सुद्धा आपण छान भाजून घेऊ. त्याच्यानंतर हे सर्व एका बाजूला काढलं आणि कढईमध्ये मी थोडंसं खोबऱ्याचे काप होते ते खोबऱ्याचे काप सुद्धा मी छान असे लालसर डाग होऊसपर्यंत भाजून घेतले. आता हा सर्व मसाला आपला भाजून होतोय. हे खोबरे भाजतानाच मी याच्यामध्ये थोडंसं एक ते दीड चमचा मी इथे धणे, अख्खे धणे टाकलेले आहेत. आता हे सुद्धा आपलं सर्व भाजून झालं आहे. आता भाजून घेतलेले सर्व जिन्नस आपण एका दुसऱ्या सेपरेट ताटामध्ये काढू आणि थंड करायला ठेवू. आणि थंड झाल्यानंतर याची बारीक एकदम अशी आपण पेस्ट तयार करून घेणार आहोत. आता तोपर्यंत हे थंड होतंय. थंड झालं की लगेचच आपण याची पेस्ट करून घेऊ. हे बघा, छान अशी मी पेस्ट तयार करून घेतली आहे. आता त्याच कढईमध्ये ज्याच्यात मी मसाला भाजला होता त्याच कढईमध्ये मी दोन ते तीन चमचे तेल टाकलं आहे आणि तेलामध्ये हा तयार वाटण आहे किंवा मसाला म्हणू शकता, हा मसाला छान तेल सुटूसपर्यंत असा आपल्याला एकदम छान भाजून घ्यायचा आहे. आता मी इथे सर्व मसाला वापरलेला आहे आणि हा मसाला मी छान तेल सुटूसपर्यंत भाजून घेणार आहे. बघू शकता कडेला तेल छान सुटत आहे, म्हणजे आपला मसाला भाजत आलेला आहे. आता याच्यामध्ये इकडे मी अंडे सुद्धा मी सोलून घेतले आहेत. आता हे अंडे सोलल्यानंतर याच्या ज्या वरच्या टोकाला आहे तिथे मी दोन्ही बाजूने असे कट मारून घेते की जेणेकरून हे अंड्याच्या आतमध्ये आपला हा मसाला जाईल आणि अंडे खायला अजूनच छान रुचकर होतील. इकडे मसाला सुद्धा आपला छान भाजून झालेला आहे. आता या मसाल्यामध्ये आपले जाणार आहेत वरतून थोडासा आपले गरम मसाला किंवा लाल तिखट म्हणू शकता. सर्वप्रथम मी इथे टाकणार आहे एक अर्धा चमचा हळद. हळद टाकल्यानंतर टाकते मी इथे एक अर्धा चमचा गरम मसाला, दीड चमचा लाल तिखट आणि हा कांदा लसूण मसाला आहे जो घरचा आहे. हा इतका तिखट नाहीये पण रंगाला आणि चवीला खूप छान आहे. आता हे मी दोन चमचे हा घरचाच कांदा लसूण मसाला टाकून हे सर्व मसाले घालून मी एकत्र करून घेत आहे. आता इथे मी माझ्या नेहमीप्रमाणे इथे शिजवलेली मुगाची डाळ टाकते. आता या डाळीमुळे काय होतं, आपली ग्रेव्ही तर एकदम दाटसरच होते आणि अंड्याला अंड्याच्या करीला चव सुद्धा खूप छान येते.
आता याच्यानंतर ही डाळ मी मस्त एकदम छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. अंड्यांना सगळीकडे मसाला सुद्धा छान लागलेला आहे. कन्सिस्टन्सीमध्ये कोमट पाणी टाकून घेऊ शकता. आता इथे मुगाची डाळ तुम्ही वापरता का? जर वापरत असाल तर किंवा नसाल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर वापरली नसेल तर तुम्ही एकदा ही मुगाची डाळ टाकून अंडाकरी नक्की करून बघा. त्याच्यामुळे काय होते, आपल्या अंडाकरीला टेस्ट तर खूप छान होते आणि शिवाय अंड्याचा जर कुणाला वास येत असेल तर तो वास सुद्धा येणार नाही. तर अशा पद्धतीने आपली रट रट शिजणारी ही अंडाकरी तयार झाली आहे. जर अजून चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि रेसिपींना कमेंटसुद्धा नक्की करा. तर अशी ही आपली तयार चमचमीत अंडाकरी झालेली आहे. ही चपाती, भाकरी, गरम गरम भातासोबत खायला खूपच टेस्टी आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की करा. या हिवाळ्याच्या दिवसांमध्ये पौष्टिक खा आणि खूप खूप स्वस्थ राहा. तोपर्यंत धन्यवाद.